अहिल्यानगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एकवीस मार्च अहमदील ठळक घडामोडी. महिलांसाठी विशेष स्वतंत्र न्यायालय स्थापन करा, भाजप नेत्या Chitra wagh यांची संगमनेर येथे मागणी. राजकीय आश्रय मिळाल्यामुळेच गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची टीका. एक लाख नागरिकांची तहान भागवण्यासाठी जिल्ह्यात त्रेपन्न टँकर सुरू, टँकरची संख्या झपाट्याने वाढण्याची शक्यता. महावितरणची पदभरती मराठा आरक्षणाविना खुल्या प्रवर्गातून अर्ज भरावे लागणार. श्रीरामपुरात आदर्श आचारसंहितेचा भंग, राज्य मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार. दुय्यम निबंधक कार्यालय सुट्टीच्या दिवशीही सुरू राहणार, मुद्रांक नियंत्रक हिरालाल सोनवणे यांची माहिती. जिल्हाभरात साजरा होणार विश्वविक्रमी जागर लोकशाहीचा उपक्रम, जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाचं आयोजन. जिल्हा धर्मादाय रुग्णालय समितीवर आमदार राम शिंदे, Monika rajale, दुर्बल घटकांना आधार देण्यासाठी जिल्हास्तरीय समिती गठीत. Karjat पोलिसांचे बीएसएफ जवानांसह पथसंचलन, Lok sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस विभाग सतर्क. विद्यार्थिनीला मारहाण करून विद्यालयाच्या आवारात टाकून दिल्याची घटना, पाच जणांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी अहिल्यानगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.